हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि MASHAL न्यूज नेटवर्क हे चॅनल सबस्क्राईब करा.
माझे नाव संजना विजय भोये, इयत्ता आठवी. माझे वर्ग शिक्षक मधुकर भोये, जि जिल्हा परिषद प्राथमिक शाळा तलासरी. आज मी तुम्हाला चला मोजूया स्त्रीच्या कष्टाची किंमत या विषयावर माझे मत मांडणार आहे. ते तुम्ही शांत चित्तेने ऐकाल अशी मी आशा बाळगते. खरं तर स्त्रीच्या कष्टाची किंमत कोणीही मोजू शकणार नाही. स्त्री म्हणजे जननी, जिच्यापासून सजीव किरवाची निर्मिती झाली, ती चराचर माती. जननीला मातृभूमी असंही संबोधण्यात येतं. ब्रह्मांडात धरणी व धरणीवर स्त्रीची निर्मिती झाली आणि नवनिर्मितीला चालना मिळाली. भारतवर्षात धरणीलाही धरणी माता म्हणून एका स्त्रीची उपमा दिली आहे. स्त्रीच्या महात्म्याविषयी एका कवीने फार बोलकं मत मांडलंय. तो म्हणतो, अरे पुरुषा तुला न कळला प्रेम भाव अमोघी, अरे पुरुषा तुला न कळला प्रेम भाव अमोघी, स्त्री जन्माने सार्थक झाली वसुंधरा अवघी. स्त्री जन्म खऱ्या अर्थाने धरणीला या वसुंधरेला आधार व आकार देणारा ठरला आहे. मानवाची उत्पत्ती झाली ती एका स्त्रीपासूनच. म्हणूनच तर अनादी काळापासून स्त्रीला अनन्यसाधारण महत्त्व प्राप्त झालं आहे. आदी मानवाला होमोसेपियन अर्थात आधुनिक माणूस बनविण्यात स्त्रीचा सिंहाचा वाटा आहे. जीवन तेवत ठेवणारी निरंतर योगिनी म्हणजे स्त्री. सामाजिक सांस्कृतिक दृष्ट्या मानवाला समृद्ध बनविणारी स्त्रीच आहे. प्रेम, वात्सल्य, करुणा यांचं मूर्तिमंत उदाहरण म्हणजे स्त्री होय. आदिम काळात अनेक शोधांची जननी एक स्त्री ठरली आहे. अन्य धान्यांचा शोध आमच्या कंसरा मातेने लावला. तिने शेती करण्याचं तंत्र शोधून काढलं. त्यामुळे आदी मानवाची भटकंती थांबून तो वसाहती करून राहू लागला. गणपंचायतीचा कणा शोधून ती पहिली वहिली गणनायिका ठरली आहे. आज भारतात एक हजार चारशेहून अधिक प्रमाण भाषा व बोली भाषा बोलल्या जातात. या सर्व भाषा मानवजातीला शिकवणारी एक स्त्रीच होती. तिचं नाव होतं निळावंती. पशु, पक्षी, कीटक, प्राणी या सर्वांच्याच भाषा तिला अवगत होत्या. तिनं निसर्गातील अनेक गुपित शोधून अवघी मानवजात सुखी केली. मानवी जीवनात आमूलाग्र बदल करणारी स्त्री देवता खऱ्या अर्थाने धरतीची संतान ठरली आहे. स्त्रीची विविध रूपे आपणास पाहायला मिळतात. कन्या रूपाने ती आपल्या जीवनात आनंद भरते. पत्नी रूपाने ती प्रेमाची परिभाषा शिकवते, जीवन फुलविते, जीवनात बहारा आणते. आईच्या रूपात प्रत्यक्ष देवत्वाचे दर्शन घडविते. वात्सल्याचे बाळकडू आपणा सर्वांना पाजत असते.
काय वर्णावी आईची महती, म्हणूनच तर तत्वज्ञानी म्हणतात, स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी. आईचं प्रेम ज्याला मिळावे तो खरोखरच भाग्यवान. आईचं प्रेम वात्सल्य मिळावं म्हणून प्रत्यक्ष भगवंतालाही आईच्या पोटी जन्म घ्यावा लागतो असे म्हणतात. माणसाला माणूस म्हणून भाग पडणारी आई एक देवताच आहे. भारतवर्षात पूर्वी स्त्रीशिवाय पाणीही हालत नव्हतं. तिला कुटुंब प्रमुख, समाज प्रमुख, राष्ट्रप्रमुख घोषित करून संपूर्ण भारतवर्षात मातृसत्ताक पद्धतीचा अवलंब केला. तो तीच सौंदर्य बघून नाही, स्त्री सौंदर्याची खाण तर आहेच, परंतु अत्यंत बुद्धिमान, धाडशी, मेहनती, ध्येयवान, कर्तव्यनिष्ठ, निर्णय कुशल अशी आहे. प्राचीन काळात गार्गी व मैत्री यांनी धर्मसभेत धर्म पंडितांनाही शास्त्रार्थ करून हरवले होते. स्त्री ही अत्यंत स्वाभिमानी आहे. स्वाभिमानाला ठेच पोहोचताच अनेक स्त्रियांनी हातात शस्त्रे घेऊन बंडे केली. यात राणी दुर्गावती, राणी येल्मा, झाशीची राणी लक्ष्मीबाई अशा कितीतरी वीरांगना या भारत उपखंडात जन्माला आल्या. आपली आन बान शान राहावी, शत्रूच्या हाती सापडू नये म्हणून चितोडची महाराणी पद्मावती हिने हजारो स्त्रिया समवेत चितेत उडी घेऊन जोहर केला. आजही तिचा त्याग संपूर्ण स्त्रियांना स्फूर्ती देतो. महाराष्ट्रात जिजाबाईंनी अशाच एका पुत्राला जन्माला घातले. संस्काराचे, नीतिमत्तेचे असे बाळ कडू पाजले की शून्यातून हिंदवी स्वराज स्थापन करून सर्व धर्मीयांना आपल्या राज्यात नांदविले. साऱ्या विश्वात रयतेचा खराखुरा राजा तिने घडविला. पुरुष प्रधान संस्कृतीमध्ये असा बोलबाला आहे की ज्या पुरुषाला स्त्रीची साथ मिळाली तो पुरुष यशस्वीतेचे शिखर गाठतो. भारतीय स्वातंत्र्य स्वातंत्र्य लढ्यातील स्त्रियांचे योगदान फार मोठं आहे. लॉर्ड डलहौसीने दत्तक वारस नामंजूर करून झाशीचे राज्य खालसा करताच मेरी झाशी नहीं दूंगी अशी गर्जना करत झाशीची राणी लक्ष्मीबाईंनी इंग्रजाविरुद्ध बंड केले. स्वराज आणि स्वातंत्र्यासाठी तिने लढता लढता वीरमरण पत्करले. वीरांगना झाशीच्या राणीबरोबर तिच्या खांद्याला खांदा लावून आदिवासी वीर झलकारीबाई ही लढली. तीही शत्रूशी लढता लढता वीर गतीला प्राप्त झाली. एकोणीसव्या शतकातील सर्वात मोठी समाज सुधारक म्हणून सावित्रीबाई फुले यांचं नाव घेतलं जातं. पुण्यातील बुधवार पेठेत सन अठराशे अठ्ठेचाळीस साली त्यांनी मुलींची पहिली शाळा काढली. आयुष्यभर त्या स्त्री शिक्षणासाठी झटत राहिल्या. मदर तेरेसा असंच एक नाव ज्यांनी आजन्म अविवाहित राहून अनाथांची सेवा शुश्रूषा केली. मॅडम भिकाजी कामा ह्या एक क्रांतिकारी विचाराच्या नेत्या होत्या. श्यामजी कृष्णा वर्माच्या सहकार्याने तिने वंदे मातरम हे वृत्तपत्र सुरू केले. भारताचा तिरंगी ध्वज सर्वप्रथम मॅडम भिकाजी कामा यांनी बनविला. प्रथम जर्मनीत हा झेंडा फडकविण्यात आला. याच झेंड्यात थोडाफार बदल करून भारताचा तिरंगी ध्वज बनविण्यात आला. अवकाशात भरारी घेऊन भारतीय कन्या कल्पना चावला व सुनीता विल्यम्स यांनी संबंध स्त्रियांची मान गर्वाने उंचावली आहे. अशा ज्ञात अज्ञात स्त्रियांना माझ्या कोटी कोटी प्रणाम. जय हिंद, जय महाराष्ट्र.